ए चल ना मधी.
काय हो?
चल की.
काय ला?
ऐकत जा, भांडी नंतर घास तू, चल. त्या बसली.
अहो गप्पा कळत लोक पाहते जरा.
अरे माझीच बायको आहे ना तू.
तुमच्याच पण तुम्हाला कळतं का नाही? इथं मामा बसले जरा गप्प बसते का?
मग मी बाहेर जाईन बरं का कोणा
बाहेर लग्न काय केलं मॅसून?
हा त्याच्यामुळेच केलंय.
तुम्ही जरा गप्प बसा, पण त्याला काही तुम्हाला कळतं का नाही हो?
ऐकत जा तू, चलती का? उचलून नेईन बरं का तुला मग मी.
गप्प बसा, गप्प बसा,
उचलून नेईन ना मी.
येडावून करू नका. तुम्हाला काही कळतं का नाही? टाइम बिम काही असतं कुठं?
चल ना, ऐकत जा ना तू, ऐक ना, चल ना.
गप्प ना तुम्ही. चप्पल तर
अरे काय हा? निव्वळ आल्याच्या चालू आहे सगळे. अरे जनावराला सुद्धा काळ आणि वेळ आहे. हा? अरे ते पार गुडघ्याचे फ्रॅक्चर व्हायची वेळ आली ना. यायला काय कमाल आहे, कसले पोरं आजकाल काय बघत येत आणि काय खातेत काय करत नाही. अरे एक एक घंटा आमच्या वेळेस नव्हतं हो असं. काय 2-3 दिवस आले एकदा वगैरे, नंतर नंतर काय का नवीन काय कमाल आहे. हा? अवघड आहे बाबा सगळ्यांचं. हे आजकालचा जमानाच असायचा आहे. आपल्या वेळेस नव्हतं ना ती. अवघड आहे.
ऐ चल ना.
आता नको बरं, आता जरा पोट दुखते माझं.
तू सारखं असं करते बरं का तू, ऐकत जा, चल एकदा.
अहो पण आत्ताच तर गेले होते ना तुम्ही, लगेच काय अजून तास पण नाही झाला तुम्ही जाऊन.
रात्री बी तुला परेशान केलंस मला, मग पहिल्यासारखं तू आता हेच करायना.
अहो पण हो
तुझं काय म्हणजे असं हे दिमागात दुसरं काही चाललंय का?
नाही, दुसरं कशाला काही, पण तुम्ही पण थोडस समजून घ्या ना.
हा मग
आता बरं नाही वाटत मला तसं पण, डोकं दुखतंय माझं आणि पोट पण दुखतंय,
डोक्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? मला मिळत लागत नाही तुझं.
पोट दुखतंय माझं.
ऐक ना, ऐक ऐक चल, ऐकत जा ना.
ऐका तुम्ही. अहो पण ऐका ना.
कोण नाही, कुणी नाही ना, चल ना तू.
हो पण असं नका ना करू, दुखतंय घ्या समजून, तुम्ही थोडं तरी समजून घ्या.
तू मला कोण समजून घेईन? मग मी बाहेर बघू का समजून घ्यायला कुणाला? हा कधी बी तू माझ्या विरोधातच चलते.
नाही पण
मला तर काही मला चालचरणच ठीक वाटाण्यात गेले. ऐकत जा की, चल. ऐ चल, ऐक, चल चल चल, ऐक ऐक ऐक, चल चल चल, ऐक तू, चल उग.
नका नका ना, ऐका ना, ऐका ना, नका ना, हो ऐका.
चप्पल काढ, चप्पल काढ.
काय काय इकडे
काय नाना?
अरे काय लावलं तू हे? हा अरे काहीतरी काम धंदा बघ.
काय झालं?
दिवसभर घरात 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 काय लावलं हे? हा
काम चालू आहेत ना.
काय कामात चालू मला माहित नाही का? तुला कळत नाही का मी काय म्हणत होते? हा
आता काय म्हणायला तुम्ही, मला काय मिळत लागा ना.
अरे मोठ्या मुश्किलीनं पोरगी मिळाली. हा ते माझ्या मित्राचे उपकार म्हणून मिळाली. अरे सांभाळून ठेव, कवळी कोंबडी आहे. हा कशाला खुडूक करतो लवकर?
मग आता बायकोच आहे ना माहिती.
अरे पर तसं नसतंय, बायको जरी असलं तरी ते काय जनावर आहे का?
हां
हा? अरे जनावराला पण येळ काळ असतो, तो पाळ जरा. अरे काय पद्धत आहे का काय आम्हाला माहित नाही काय काय ते. अरे जिंदगी गेली ना सगळी. हा अवघड आहे बाबा तुझं बी.
बघ तुम्ही माझं काय आहे तर उगं. कुठे? हे काय आहे असलं?
काय?
असली नाटकं चालू केली का आता?
कोणती नाटक?
चल मधी.
अहो, तुम्हाला काही कळतं का नाही हो?
काय झालं आज तुला?
दिसत नाही का तुम्हाला?
काय आहे तांब्यान चटईन टेबल काय?
मग पोट दुखू राहिले.
चल काय नाही,
ऐका तुम्ही.
ऐक चल.
अहो शिवू नका मला, शिवू नका.
काय करंट लागतो काय तुला? हा हा काय झालंय काय नेमकं?
करण नाही, तुम्हाला कळतं का हो?
मला काय मिळत लागा तुझं? हा चल ऐकत जा, ऐकत ऐकत जा.
ऐका तुम्ही, ऐका एकदम. हो आई बसल्या घरात, हात नका लावू मला. आई बसल्या घरात बोलते, तुम्हाला कळतं का नाही काही?
तिकडे येते इकडे चल ना.
तुम्हाला काही नाही, तुम्हाला नुसतं तेवढंच लागत. इथं बाई माणसाला बोलणं बसायचं.
ऐक ऐक चल, ऐकत जा, ऐकत जातो.
ऐका ना तुम्ही, ऐका.
उठ उठ चल, ऐक चल, ऐक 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 चल, ऐक ना.
मा पहिले दुख राहिले, असं नका करू. मग पोट दुखतंय, ऐका ना तुम्ही, ऐका.
अरे
अरे अरे तिला धर, तुला काय कशाची नाटकं?
नाटकं करते, नाटकं करते राव ही नुसतं.
उठ, उठव तिला, तिकडून धर तिकडून. अरे काळ काय वेळ काय? हा अरे काय बाई माणसाला काय असतंय काय कळतं का नाही तुला?
आता काय झालंय तुला?
अरे जनावर आहे का काय तू?
ऐ ऐ
चल तिला दवाखान्यामध्ये घेऊन चल. धर तिकडून, आधी धर तिकडून, चल ग.
काय?
का मला या पोराची. अरे.